कसं काय मंडळी, आपल्या बाप्पाच्या आगमनाची तयारी झाली की नाही? जर तयारी नसेल झाली तर लवकरात लवकर करा, कारण की आता आपल्या बाप्पाच्या येण्याची वेळ झालेली आहे. तर आज आपण बनवत आहोत इथे मस्त सात्विक पौष्टिक अतिशय स्वादिष्ट असा नैवेद्याचं ताट, तेही कांदा लसूण विरहित. हो, मी पौष्टिक का म्हणाले, कारण की जर आपण बाप्पासाठी जेव्हा नैवेद्य बनवतो तेव्हा खूप तळणीचे पदार्थ आणि खूप हेवी हेवी पदार्थ बनवतो. बनवतो ते आपण बाप्पासाठी, पण बाप्पा काय खाते का? बाप्पाच्या रूपात आपणच खातो, हो की नाही? म्हणूनच ते पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला पुढे जाऊन त्रास होऊ नये म्हणून अगदी असा साधा सोपा असा मेन्यू ठेवलेला आहे, तोही नैवेद्याच्या ताटाचा. चला तर मग बनवूया आपण नैवेद्याचं ताट, सात्विक आणि पौष्टिक असं. राम राम मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा आणि तुम्हाला रेसिपी कशा वाटते ते नक्की सांगा. चला तर मग बनवूया आज आपण आपल्या बाप्पासाठी नैवेद्याचं ताट क्रमांक दोन. तर इथे मेनूमध्ये आज आपण बघितलेलंच आहे की आज आपण बनवत आहोत कोथिंबीर वडी. तर सर्वात पहिले आपण कोथिंबीर वडीची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी बेसन चाळून घेतलं, त्यानंतर एका पातेल्यात त्याला काढलं आणि कोथिंबीर टाकली. त्यामध्ये तीळ, ओवा, हळद, थोडीशी साखर आणि जे आपण वाटण बनवलं होतं ना, काय म्हणते, मिरची आणि लसूण या सॉरी लसूण नाही, मिरची आणि अद्रक याचं, कारण की आपली थाळी तर कांदा लसूण विरहित आहे तर लसूणचा प्रश्नच येत नाही. मिरची आणि अद्रक याचं ते थोडंसं टाकून घ्यायचं आणि सोबत होतं त्याच्या जिरं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा, सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मला माहिती आहे की तुम्ही याआधी अशा प्रकारे कोथिंबीर वडी कधीही बनवली नसेल. ही कोथिंबीर वडी बनवण्याची अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. बनवायला जेवढी सोपी, खायला ते तेवढीच टेस्टी लागते बरं का. आणि अगदी कमी वेळेत, कमी तामझाममध्ये बनते. आता आपण काय केलेलं आहे, इथे कुकर लावतो. तर कुकरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं तेल व्यवस्थित लावून घ्यायचं, चारही भोवतालून लावायचं तेल, कारण की आपली वडी मग चिपकणार नाही, काढते वेळी थोडीशी व्यवस्थित निघेल. आता जे आपण वडीसाठी मिश्रण केलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्या आणि कुकर लावून घ्या. इथे माझा कुकर छोटा आहे त्यामुळे मी इथं डाळ लावू शकली नाही. जर तुमच्याकडे मोठा कुकर असेल तर तुम्ही डाळसुद्धा लावू शकता. आणि आज आपण बनवत आहोत इथे रानभाजी काटोल. हो, अतिशय पौष्टिक आणि सात्विक अशी भाजी. तर काटोल व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर काटोल या प्रकारे कापून घ्यायचे बरं का.
आता आपण पूर्ण काटोल कापून झालेले आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथे मी ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. आणि आता त्यामध्ये आपण काटोल टाकून घ्यायचे. काटोल टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि दोन मिनिट मंद आचेवर झाकण लावून त्याला वाफ सुटू द्यायची. दोन मिनिटानंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचं आणि त्यामध्ये नंतर मसाले टाकायचे. हे टीप नक्की लक्षात ठेवा बरं का. आता आपण मसाले कोणते टाकत आहोत, साधं लाल तिखट, गोडा मसाला, आणखी हळद, असले तर धन पावडर, नसलं तर टेन्शन नाही. दुसरं आमचूर पावडर नक्की टाका. हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मीठ पण टाका. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्या. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि जे आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेले होते, मी इथे दोन टोमॅटो घेतलेले होते, ते बारीक चिरून घ्यायचे आणि ते टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि पाच मिनिट मंद आचेवर त्याला शिजू द्या. त्याच्यानंतर थोडंसं तुम्हाला वाटलं तर थोडंसं हलकंसं पाणी टाका, नाही टाकलं तरीही चालेल. आणि आता आपण इथे दुसरी भाजी बनवत आहोत, ते म्हणजे काय तर भेंडी. भेंडी बनवताना खूप लोकांची चिकट होते, होते की नाही, तर तीच भेंडी आज चिकट कशी नाही बनवायची ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे काय केलेलं आहे, मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून जिरं मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर काय केलं, इथे टाकलेली आहे भेंडी. भेंडी टाकल्यावर त्याला दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्या, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जर तू आपण आधी सुरुवातीला बघितलंच की ती किती चिकट चिकट वाटत होती, तर ते चिकट वाटू नये म्हणून त्यामध्ये पुन्हा मीठ टाका आणि मीठ टाकल्यावर त्याला व्यवस्थित मस्त दोन ते तीन मिनिट काय म्हणते त्याला शिजवून घ्या. त्याच्यानंतर ते शिजल्याच्या नंतरच त्यामध्ये मसाले टाका. बघा आता आपण यामध्ये दोन तीन मिनिट तशी परतल्यानंतर मसाले टाकलेले आहे, तरी बघा ही चिकटच वाटत आहे. आता त्यामध्ये आपण मसाले कोणते टाकलेले आहे, तर थोडंसं तिखट आणि हळद एवढंच टाकलेलं आहे, जास्त काही टाकलेलं नाही. आणि मीठ, मीठ तर आधी आधीच आपण टाकलेलं होतं. जेव्हा आपण ही भाजी करायला घेतली तेव्हा बघा किती चिकट होती. आता बघा कुठेतरी तुम्हाला दाखवत दिसत आहे का तार तुटताना असा, नाही ना. तर भेंडीची भाजी बनवताना ही टीप नक्की लक्षात ठेवा की जर तुम्ही वेळेवर जरी भेंडी चिरून भाजी बनवली तरी तुमची भाजी चिकट होणार नाही आणि ती सर्वांना आवडेल. बघा तिचा रंग किती छान आलेला आहे आणि ती शिजून तयार झालेली आहे. आता इकडे काय केलं होतं, आपण कुकर खोलून घेतला आणि कोथिंबीर वडीचं बाहेर काढलं. ते काढल्या काढल्या कधी वड्या पाडायचं नाही, त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्यानंतर त्याच्या कड्या मोकळ्या करून नंतर वड्या पाडायच्या. बघा किती छान पडलेल्या आहेत. या प्रकारे आपण सर्व वड्या पाडून घेतल्या. आणि आता या वड्या जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण मी इथे डीप फ्राय करणार नाही. किती छान पडलेले आहेत.
आणि बनल्यावर तेवढ्याच खुसखुशीतसुद्धा झालेल्या आहेत. आता इथे काय केलं होतं, मी चपात्या बनवल्या होत्या, त्याच तव्यावर थोडंसं तेल टाकून याला काय म्हणते बा फ्राय करून घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये एक पापडसुद्धा तळून घेतलेला आहे. या प्रकारे आता आपला अर्धापेक्षा जास्त नैवेद्य तर तयार झालेला आहे. आता आपण समोर काय करत आहोत, रस्त्याच्या कडेचे इकडले तिकडले सगळे आवाज येते बरं आपल्या व्हिडिओमध्ये, थोडंसं दुर्लक्ष करा. आणि आता इकडे काय केलेलं आहे, ज्या आपण वड्या बनवल्या होत्या ना त्यातल्याच दोन चार वड्या मी ठेवलेल्या होत्या साध्या, त्याला मस्त तडका देऊन त्याचा तटाका तयार केलेला आहे. आता व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर.